मंत्री नितेश राणे यांनी थेट सिंधुदुर्गातील अधिकाऱ्यांना इशारा दिलाय. जनतेला वेठीस धरण्याचा प्रयत्न केल्यास गाठ माझ्याशी आहे. मागच्या वेळी एका अड्ड्यावर घुसलो तसं तुमच्या ऑफिसमध्ये घुसण्याची संधी देऊ नका असं म्हणत नितेश राणेंनी सुनावलं. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसह पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा नितेश राणे यांनी इशारा दिला. सर्वसामान्य लोकांपुढे मला कोणीच महत्त्वाचं नाही असं म्हणत राणेंनी ठणकावलं.
असलेला अधिकारी त्यांनी चांगली वागणूक त्या त्या नागरिकाला आणि त्या जनतेला दिली पाहिजे मॅडम. ती सर्वात महत्वाचं आहे. तुम्ही काम हो ना हो, आमचा दोडामार्गचा कुठलाही नागरिक तेव्हा तुमच्या तिथे त्या टेबलावर अधिकाऱ्याच्या समोर उभा राहील तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी त्यांना मान सन्मानानेच बोललं पाहिजे आणि मग त्यांचं काम कसं करायचं त्यावर पाहिलं पाहिजे. याही गोष्टीची मॅडम ट्रेनिंग तुम्ही तुमच्या माध्यमातून द्या. तुम्हाला नाही तर माहिती आहे पालकमंत्री म्हणून सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने लक्ष आहे. नाही तर त्या दिवशी जसं कुठेतरी एका अड्ड्यामध्ये घुसलो, अवेळी तुमच्या ह्या ऑफिसमध्ये घुसण्याची संधी कधी देऊ नका. पळापळ सुरू होईल.